श्री गणेश आर्ट.
Welcome मित्रांनो, माझा नवीन ब्लॉगमध्ये. हा आहे परेल लोअर परेलचा वर्कशॉप. तर तुम्हाला मी सगळं गणपतींचा रेट आणि कसं प्रा कसे वेगवेगळे प्र पॅटर्न्स आहे आणि त्याच्याप्रमाणे कसा कसा रेट, मूर्तींचा रेट आहे ते तुम्हाला सगळं सांगणार मी. तर प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला सगळे ज्या काही गोष्ट ते समजणार. आणि एकच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि जे काय तुम्हाला दुसऱ्या लोकेशनचा, कुठल्याही लोकेशनचा, मुंबईमध्ये किंवा पेणमध्ये, अमरापूरमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तर ते पण सांगा मला, तर ते पण ते पण मी बनवणार. तर चला पाहूया आपण गणपतीचा वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळे प्रकारच्या मूर्ती, वेगवेगळे पॅटर्नच्या मूर्ती, वेगवेगळे. हे बघा लालबागचा राजा, लालबागचा राजा पहिल्याच एंट्रीमध्ये. आणि आपण ते बघू शकता किती प्रकार किती छान दिसते मूर्ती ही लहानवाली पण. आणि लालबागच्या राजाचा फेटा खूप चांगले आहे. आणि हे बघा पिंकवाली मूर्ती आहे, पिंक फेट्यावाली मूर्ती आणि धोतर पण चांगलं आहे त्यांचं आणि शॉल पण. तर बघा आपण बघू शकता खूप मस्त हा हा ब्लू कलरची फेटा आणि खूप खूप छान मूर्ती आहे इकडे. आणि तुम्हाला रेट पण सांगतो मी, हे रेट आपण सांगणार आहे किती किती प्राईसचं आहे सगळं आपण ते बघू शकता कसं कसं रेटचं आहे ते मूर्ती आहे सगळं आपण बघू शकता.
So beautiful फेटावाला.
मी सांगतो तुम्हाला, जे इकडचे मालक आहेत त्यांना विचारूया आपण काय प्राईज आहे ते, ते पहिले प्राईस सांगतील ते आपण लक्षात येऊया. तर प्राईज रेंज काय असेल मिनिमम मॅक्सिमम प्राईज रेंज? ते साडेसातपासून स्टार्ट आहे. किती फीटाचे आहे? दोन फुटाचे. आणि विदाऊट वर्कवाले जे असेल ते साडेपाचपर्यंत. म्हणजे फेटा, धोतर आणि ते शॉल. हां, त्यामुळे ते किती आहे? सात बोलले आपण. ओके. तर मित्रांनो ह्यांच्याकडे जे मूर्ती आहे जे साधी असणार ते पाचपर्यंत स्टार्ट होईल आणि जे वर्क केलेले मूर्ती आहे पण ते दीड फीटच्या वरती असेल जे मूर्ती आहे त्यांच्या प्राईस सात हजारपासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. तर आपण ते पाहू शकता. बघा हे वेगवेगळे हे मयुरावर बसलेले मूर्ती आहे. तर त्यांचं प्रत्येक मूर्तीवरती वर्क केलेलं आहे, त्यामुळे त्यांची प्राईस थोडीशी हाय आहे. तर ते आपण बघू शकता. थोडासा वर्क म्हणजे ते बघा ह्याच्यामध्ये बघा किती डायमंड खूप छान वर्क केलेले आहे. ते बघा विठ्ठलाचे आहे ते आणि वरती नाग आहे आणि खूप छान वर्क केलेले आहे. बघा हे बघा पण सेम तसंच आहे मूर्ती. त्याच्यामध्ये पण वर्क पण केलेले आहे. तर आपण प्रत्येक मूर्ती ह्यांच्याकडे जे आहे ते डायमंड वर्क केलेले आहे, नाहीतर फेटा फेटा धोतर आणि ते शॉलचा वर्क केलेले आहे. तर त्यामुळे त्यांचा प्राईस थोडासा डिफरन्स आहे. हे बघा, हे पण खूप चांगला आहे. लाडू आहे यांच्या हातात आणि त्यांच्या पाठच्या खाली बघा उंदीर महाराज ते लपून बसलेले आहे. आणि हे बघा, आपण बघू शकता खूपच छान मूर्ती दिसत आहे. याच्यामध्ये पण डायमंड वर्क केलेले आहे. हे बघा, यांच्या हातात ते दही अंडी आहे, दही अंडी आहे, तर त्याच्यामध्ये दही आहे आणि पेशवा फेटा लावलेला आहे ते. तर ते आपण बघू शकतात. खूप म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे फेटा वगैरे लावलेले आहे ते. प्रत्येक मूर्ती पण वेगवेगळी आहे, सगळे युनिक मूर्ती आहे त्यांच्याकडे, आपण ते पाहू शकता. तर त्यांच्याकडे थोडा थोडा युनिक युनिक मूर्ती आहे, तर आपल्याला ते सगळे कॉपी नाही दिसणार आहे. आणि त्याच्यामध्ये वर्क पण केलेलं आहे, ते युनिक केलेले आहे. सगळ्या सगळ्यांना मूर्त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक मूर्तीमध्ये वेगवेगळे वर्क भेटणार आहे. तर त्यामुळे थोडासा त्यांचा वर्कशॉप थोडासा वेगळा आहे. तर आपण इथे पाहू शकता. हे बघा, हे पण खूप चांगले आहे, सगळे डायमंड वर्क केलेले आहे मूर्ती. हे बघा, केदारनाथचे, बाजूला मयुरेश्वर, आपले सिद्धिविनायक, बाजूला दगडूशेठ. खूपच छान छान मूर्ती आहे. हे बघा, पेशवा पॅटर्नमध्ये आपले गणपती बाप्पा खूपच छान दिसतंय. तर तुम्हाला माहीत असेल असे हे भरपूर मूर्ती आहे. हे बघा, हे पण खूपच छान मूर्ती आहे, हे खूप मोठे. तर मित्रांनो, हे बघा, आपले तिरुपती बालाजीसारखं पॅटर्नमध्ये मूर्ती आहे. खूप खूप वेगवेगळे पॅटर्नमध्ये मूर्ती आहे. हे बघा, हे चिंचपोकळीच्या चिंतामणीसारखं कॉपी आहे सेम. आणि हे बघा, सगळ्यांमध्ये वर्क केलेले आहे. तर मित्रांनो, इथे या, भेट घ्या आणि आपल्या आपल्या मनाच्या चॉईसमध्ये गणपती घ्या. आणि माझ्या चॅनलला प्लीज प्लीज रिक्वेस्ट करतो आहे की प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank.